बावीस जानेवारी दोन हजार चोवीस अयोध्येच्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा जशी झाली तशी आपल्या करमाळ्यामध्ये मंदिर पुरातनच होतं, पण त्याचं जीर्णोद्धार करून त्याचं प्राणप्रतिष्ठा बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला श्रीराम मंदिर ट्रस्ट वेताळपेठ करमाळा आणि करमाळ्यातील सर्व हिंदू धर्मीय नागरिक, मुस्लिम नागरिक यांनी मिळून ह्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा केली बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला. दरवर्षी सालाबादप्रमाणे प्राणप्रतिष्ठेचा वर्धापन दिनसुद्धा साजरा होतो आणि या ठिकाणी पहिल्यापासूनच श्रीरामनवमीचा उत्सव साजरा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मोठ्या प्रमाणात भाविकांना महाप्रसादाचं भोजन करण्यात आलेलं असते. आणि ह्या वर्षीचं औचित्य म्हणजे काय आहे की आज प्राणप्रतिष्ठापन दिन आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे गणेश जयंतीसुद्धा आहे, त्याच्यामुळं हा दुग्ध शर्करा योग या ठिकाणी झालेला आहे. आणि आमच्या गल्लीत आज गजानन ग्रुपच्या वतीने गणेश जयंतीनिमित्त संध्याकाळी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. आता महाआरती झालेलीच आहे, तुम्ही पाहताय नैवेद्य इथे ठेवलेला आहे. आता सगळेजण आपण प्रसादाचा लाभ घेऊया. जय श्रीराम.
अ, दरवर्षी वर्धापन दिनाच्या निमित्तानं काही सामाजिक उपक्रम आपल्या मंदिर ट्रस्टच्या वतीनं काय असतात का?
प्रसाद वाटप केलेला असते, सकाळी असती, संध्याकाळी आरती असती. सकाळी काकडा होतो, सकाळी नऊ वाजता आरती असती. स्वामी गुरुजी सकाळी पूजा करतात, त्याच्यानंतर आरती होते, संध्याकाळी सव्वा सातला आरती असते.
काय किती भाविक भक्त येतात आता या ठिकाणी? म मंदिराचंही जीर्णोद्धार झालेला आहे पुरातन मंदिराचं.
पूर्वी थोड्याशा म्हणजे मंदिर जुनं असताना एक शंभर दीडशे नागरिक रोज येत होते, पण आता मंदिराचा जीर्णोद्धार झाल्यापासून दिवसभरात कमीत कमी सातशे ते आठशे लोक दर्शन घेऊन कायम घंटेचा आवाज चालूच असतो.
हं.
म्हणजे एक गर्दी तर वाढलेली आहेच आहे आणि एक आपण म्हणतो ना की एक सुधारित म्हणजे नवीन एक आपण इस्कॉन मंदिरासारखं हे मंदिर झालेलं आहे.
एक
करमाळ्यात असं मंदिर दुसऱ्या ठिकाणी कुठंच नाही.
प्रसन्न वातावरण.
प्रसन्न वातावरण वाटतंय. श्रीराम नामाचा जप कंटिन्यू चालू असतोय. सर्व नागरिकांनी आणि भक्तांनी सगळ्या हाताने मदत पण केलेली आहे. आता पुढंच या ठिकाणी सभा मंडपाचं काम सुद्धा झालेलं आहे आणि त्याचं सुद्धा आता लवकर लोकार्पण सुद्धा होईल.
तरी काय इथं आलेल्या भाविक भक्तांची, महिलांची किंवा वयोवृद्ध व्यक्तींची काय भावना असते इथं आल्यावर आता?
मन म्हणजे काही मंदिरात असं होतं की माणसं येतात, दर्शन घेतात आणि लगेच जातात, पण ह्या मंदिराचं एक वैशिष्ट्य असं आहे की राम मंदिरात आलं की माणूस कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट इथं बसल्याशिवाय, एखादी माळ जपल्याशिवाय बाहेर जात नाही. म्हणजे मन प्रसन्न वाटतं या इथं. असं प्रत्येक भाविक म्हणजे भाविकांचं ही आहे मनातलं ही.
हं.
आणि या ठिकाणी काय होतं की चार साडेचार वाजता आमच्या गल्लीतल्या महिला येतात, हरिपाठ होतो, त्याच्यानंतर रामरक्षा स्तोत्र होतं, त्यानंतर त्यांचे भक्तिगीतं वगैरे होतात, ते सुद्धा एक तास दीड तास होतात. दिवाळीच्या वेळेस आपण हे म्हणतो ना त्याला काकडा आरती वगैरे असते सकाळी, एक दीड महिना असतो काकडा आरती.
मी मी स एक मनाला प्रसन्न वाटणारं सर्व वाताव वातावरणाची निर्मिती इथं आल्यावर होते.
बरेच भाविक येतात आणि मनाला प्रसन्न वातावरण असं झालेलं आहे, निर्मिती झालेली आहे. सगळं करणार हे रामरायाचं आहे ना, आपण कोण?
आपण फक्त एक भक्त आहे.
आपण एक माध्यम आहे.
हम्म. तरी काय आता तुमच्या ह्या वर्धापन द्वितीय वर्धापन दिनाच्या काय नागरिकांना शुभेच्छा द्याल?
आपल्या हिंदू धर्माचा प्रचार भरपूर प्रमाणात झाला पाहिजे. प्रत्येकाने आपल्या संस्कृतीचं वारसा हा पुढील पिढीला समजून सांगितला पाहिजे. आपण जर केलं तर ते पुढची पिढी करणार आहे. आणि ह्याचं कसं आहे वाढ, आता पहिल्यांदा आपल्या करमाळ्यामध्ये गणेश जयंती एक ते दोन मंडळ करत होते, पण आज तुम्ही गणेश जयंतीचाच विषय घ्या, आज प्रत्येक गल्लीत गजानन ग्रुपचं जेवण आहे, राशीनपेठ तरुण सेवा मंडळाचं जेवण आहे, खडकपुरा गल्लीनी जेवण ठेवले, किल्ल्यातल्या गणपती मंदिरापाशी जेवण आहे, हिंदवी स्पोर्टनी गणपतीचं तिथे जेवण ठेवले, आपल्या मंगळवार पेठेत सुद्धा जेवण ठेवलेलं आहे, राशीन पेठेत सुद्धा जेवण, आणि प्रत्येक ठिकाणी गणेश जयंती सहकार मित्र मंडळ तेली गल्लीतले सुद्धा तिथं गणेश जयंतीचा याग झालेला आहे.
सहकार सहकार तेली गल्ली.
आपल्या इथं सुद्धा गजानन ग्रुपनी सकाळी गणेश याग केलेला आहे. आता महाप्रसाद साडेचार पाच हजारच्या पुढे जास्त भाविक तिथं दर्शनाचा लाभ घेतात, प्रसादाचा लाभ घेतात. आणि वैशिष्ट्य म्हणजे काय की सगळे हिंदू मुस्लिम समुदायाचे सर्व नागरिक, सर्व भक्त की आपल्या ह्या सगळ्या उत्सवात एकत्र असतात. हा महत्वाचं म्हणजे आपल्या करमाळ्याची एक ही म्हणायचं खासियत आहे वेगळी, वेगळं वेगळं पण आहे ते.
वेग वे वेगळी वेगळी ओळख आहे, वेगळी ओळख आहे.
हा, वेगळी ओळख आहे. तुम्ही आता आरतीला सुद्धा गर्दी खूप बघितलेली असेल, कमीत कमी पन्नास साठ लोक होतेच आणि नेहमी दहा पंधरा लोक असतातच आरतीच्या वेळेस.
हम्म.